नमस्कार, मी सोनाली, Mother's Choice Recipe या माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत. आजच्या व्हिडिओचं थंबनेल पाहून तुम्हाला सर्वांना कळालंच असेल की हा व्हिडिओ कशाबद्दल आहे. तर हा व्हिडिओ माझं यूट्यूबचं पहिलं पेमेंट झालं त्यामुळे मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. सर्वप्रथम श्री स्वामी समर्थ महाराजांना मी नमस्कार करते आणि तुम्ही सर्वांनी मला भरभरून असा प्रतिसाद दिला, त्याचप्रमाणे भरभरून असे प्रेम दिले, त्यामुळे सर्वांचे खूप खूप धन्यवाद. आणि आजच्या या व्हिडिओमध्ये मी माझा आतापर्यंतचा यूट्यूबचा प्रवास मी कसा केला ते तुमच्यासोबत थोडक्यात मी शेअर करणार आहे. सर्वप्रथम मी माझं यूट्यूबचं चॅनल 25 सप्टेंबर 2021ला चालू केलं होतं. 25 सप्टेंबर 2021ला मी माझा पहिला यूट्यूबचा व्हिडिओ अपलोड केला आणि यूट्यूबचा पहिला व्हिडिओ अपलोड केल्यानंतर बरेच दिवस असे व्हिडिओ टाकत राहिले आणि व्हिडिओ टाकताना म्हणजे मनात थोडीशी भीतीही होती आणि स्टार्टिंगला असं कॅमेऱ्यासमोर आपण कसं बोलायचं, काय बोलायचं याचं नॉलेज नव्हतं. मग त्या दरम्यान मी मधुराज रेसिपी, सरिताज रेसिपी असे वेगवेगळे रेसिपीचे चॅनल बघितले की त्या ताई कशा बोलतात चॅनलसमोर, त्यांचं प्रेझेंटेशन कसं आहे, त्याचप्रमाणे त्यांचं शूटिंग त्या कशा शूटिंग घेतात आणि रेसिपीचं शूटिंग घेताना साहित्य कसं वापरावं, काय वापरावं, या सगळ्याच गोष्टीचा मी थोडाफार अभ्यासही केला आणि नंतर मग मी हळूहळू त्यांच्यासारखं बोलण्याचा प्रयत्न केला. हळूहळू ते सक्सेसही झालं. आणि स्टार्टिंगला जेव्हा मी व्हिडिओ वगैरे टाकायचे यूट्यूबला तेव्हा पाहिजे तसा प्रतिसाद म्हणजे पाहिजे तसा प्रतिसाद मिळतच नव्हता. आणि हे असं प्रत्येकाच्या बाबतीतही होतं की स्टार्टिंगला आपल्याला लाईक्स येत नाही किंवा सबस्क्रायबर होत नाही आपले किंवा मग आपल्याला कमेंट्स येत नाही. पण हिंमत हारायची नाही, कधी ना कधी आपल्याला हे यश हे नक्की येतच. आणि असं करत करत मग 7 जून 2022ला माझं चॅनल मॉनिटाईज झालं. 7 जूनला माझ्या मिस्टरांचा बर्थडे असतो आणि ज्या दिवशी माझं चॅनल मॉनिटाईज झालं त्या दिवशीचा आनंद म्हणजे मी तुम्हाला सांगूच शकत नाही की आम्ही दोघं खूप खुश होतो. आणि यूट्यूब जर्नीमध्ये सर्वात महत्त्वाचं सांगायचं म्हटलं तर माझ्या मिस्टरांची मला खूप अशी मोलाची साथ आणि खूप छान असं मार्गदर्शन माझ्या मिस्टरांनी मला केलं. प्रत्येक वेळोवेळी ते मला मार्गदर्शन करायचे की शूटिंग कसं करायचं, प्रेझेंटेशन कसं करायचं. त्यांनी खूप छान असं मार्गदर्शन माझ्या मिस्टरांनी मला प्रत्येक वेळी केलंच. आणि जेव्हा मी माझं यूट्यूब चॅनल सुरू केलं तेव्हा मला माझा मोठा मुलगा 4च वर्षाचा होता आणि तेवढं लहान बाळाला सांभाळून यूट्यूबचं शूटिंग घेणं हे काही सोपी गोष्ट नाही आहे. पण कसं आहे, प्रत्येकाला आयुष्यामध्ये अडचणी या येतच राहतात. काम करताना कुठलंही काम करत असो अडचणी येतात, पण त्यातून मार्ग काढणं आणि जेव्हा आपण मार्ग काढतो तेव्हा यश हे आपल्याला मिळतंच. तर मुलाला झोपी लावलं की शूटिंग घ्यायची, असंच आमचं रुटीन चालायचं. आणि बरेच दिवस मग माझे व्हिडिओज वगैरे मी कंटिन्यू करत राहिले. आणि जेव्हा मी उन्हाळी कामाचं जेव्हा पदार्थ दाखवत होते तर त्या पदार्थाच्या शूटिंगमध्ये मी एक गहू तांदळाचे पापड ही शूटिंग म्हणजे हा व्हिडिओ जेव्हा अपलोड केला तेव्हा तो व्हिडिओ माझा खूप व्हायरल झाला. आणि हा व्हायरल झालेला व्हिडिओचा आनंद म्हणजे खूप झाला होता की ते मी तुम्हाला सांगू शकत नाही. तर त्यानंतर मग मला काही माझ्या फिजिकल प्रॉब्लेममुळे मी व्हिडिओ लवकरात लवकर टाकू शकले नाही, थोडासा माझा गॅप पडला. आणि नंतर मग थोड्या दिवसांनी पुन्हा मी माझं चॅनल कंटिन्यू केलं, पुन्हा व्हिडिओ टाकतच राहिले. आणि तुम्हाला सर्वांना सांगू इच्छिते की यूट्यूब हे असं स्टेज आहे की प्रत्येकाला देवाने प्रत्येकामध्ये काहीतरी स्पेशल दिलेले आहे, प्रत्येकामध्ये काहीतरी एक कला दिलेली आहे आणि ते कलेचं प्रेझेंटेशन करण्यासाठी यूट्यूब हे खूप छान असं माध्यम आहे. आणि तुम्ही जर नवीन यूट्यूबर्स असाल तर सांगते की स्टार्टिंगला प्रत्येकाला त्रास होतोच, प्रत्येकाला सबस्क्रायबर मिळणं, 1000 सबस्क्रायबर मिळणं, त्याचप्रमाणे वॉच टाईम कंप्लीट होणं, हे सगळं प्रोसेस होईपर्यंत मनामध्ये थोडीशी धाकधूक धाकधूक असतेच. पण काळजी करू नका, हळूहळू होत नाही पण यश हे नक्की येतं. पण आपले प्रयत्न मात्र थांबवायचे नाही, कंटिन्युएशनमध्येच राहायचं, आपले व्हिडिओ आपले रेग्युलर टाकतच राहायचे, एक ना एक दिवस आपल्याला यश हे नक्कीच येतं. आणि त्यानंतर मग माझ्या सेकंड प्रेग्नेन्सीमध्ये मला बेडरेस्ट सांगितलेला होता आणि प्रेग्नेन्सीनंतर पण मी रेग्युलर व्हिडिओ टाकू शकले नाही. आणि आता सध्या माझा दुसरा मुलगा लहान आहे आणि त्यामुळे माझं सध्या व्हिडिओ टाकणं होत नाही आहे, नवीन रेसिपीज तुमच्यापर्यंत मी पोहोचू शकत नाही आहे. पण मी लवकरात लवकर प्रयत्न करेल की नवनवीन रेसिपीज तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचा. आणि यानंतर सांगायचं म्हटलं तर यूट्यूबचे काही नियम्स मी तुम्हाला सांगते की जे यूट्यूबर्स आता नवीनच आहेत, म्हणजे ज्यांनी आताच यूट्यूबचं चॅनल सुरू केलेलं आहे त्यांच्यासाठी यूट्यूबचे काही नियम असतात की सर्वप्रथम समजा आपण चॅनल ओपन केलं, ओपन केल्यानंतर त्याला 1000 सबस्क्रायबर आणि 4000 तास याचा वॉच टाईम आपल्याला कंप्लीट करावा लागतो. आणि हे वॉच टाईम आणि सबस्क्रायबर आपल्याला एका वर्षाच्या आतच कंप्लीट करावं लागतं. आणि एक वर्षाच्या आत जर आपलं हे कंप्लीट झालं तर आपण यूट्यूबला अप्लाय करू शकतो चॅनल मॉनिटाईज होण्यासाठी. आणि जेव्हा आपण अप्लाय करतो तेव्हाच आपलं डॉक्युमेंट्स म्हणजेच आपलं बँक अकाउंट पासबुक असेल, त्याचप्रमाणे पॅन कार्ड असेल, आधार कार्ड असेल, तर त्यांना तिकडे आपल्याला सबमिट करावं लागतं आणि मग आपल्याला ईमेल येतो की चॅनल मॉनिटाईज झालं असा. सर्वात महत्त्वाचं म्हणजे यूट्यूबचं पेमेंट आपल्याला $100 जेव्हा आपल्या अकाउंटला जमा होतात त्यानंतरच आपलं यूट्यूबचं पहिलं पेमेंट येतं आपल्याला. आणि यूट्यूबचं पेमेंट हे डॉलरमध्ये असतं आणि जेव्हा आपल्याला पेमेंट येतं तेव्हा ते डॉलरचं पेमेंट USकडनं आपल्याला येतं आणि ते इंडियन रुपीजमध्ये कन्वर्ट होऊन त्यांचे काही चार्जेस वगैरे कट करून ते पेमेंट आपल्या अकाउंटमध्ये येत असतं. तर तुम्हाला सर्वांना प्रश्न पडला असेल की यूट्यूबचं पहिलं पेमेंट किती झालं असेल, तर यूट्यूबचं पेमेंट किती झालं हे असं डायरेक्टली सांगता येत नाही, यूट्यूबचे काही नियम्स आहेत. तर यूट्यूबचं पहिलं पेमेंट किती झालं हे सांगायचं म्हटलं तर एक चांगल्यातल्या चांगला अँड्रॉइड मोबाईल घेऊ शकल इतपत माझं पहिलं पेमेंट झालेलं आहे. तर पुन्हा एकदा सर्वांचे खूप खूप आभार आणि असाच प्रतिसाद तुम्ही मला इथून पुढेही देत राहा. आणि आजचा हा व्हिडिओ तुम्हाला सर्वांना कसा वाटला हे कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. तुम्ही जर माझ्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, त्याचबरोबर समोरील बेल आयकॉनला क्लिक करा जेणेकरून माझे येणारे व्हिडिओ आपल्यापर्यंत लवकरात लवकर पोहोचतील. आणि या व्हिडिओमध्ये जर माझ्याकडनं अनवधाने काही चुकीचं बोललं गेलं असेल तर मोठं मन करून मला माफ करा. तोपर्यंत नमस्कार.